महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आज राष्ट्रवादी भवन येथे जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची बैठक संपन्न. हिंगोली येथे राष्ट्रवादी भवन येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण आढावा बैठक संपन्न. सर्वप्रथम जीवन गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल जयप्रकाश दांडेगावकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी जिल्ह्यातील तीन विधानसभांपैकी दोन विधानसभा राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष लढव्यात असा आग्रह केला. यावेळी वसमत विधानसभा जयप्रकाश दांडेगावकर यांनी लढावी असा आग्रह कार्यकर्त्यांनी जिल्हा बैठकीमध्ये केला. मागील 2 दिवसापूर्वी केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी शरदचंद्र पवार यांच्यावर टीका केली, त्याचा निषेध ठराव करण्यात आला. वसमत विधानसभेची जागा माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी लढवावी असा आग्रह अनेक कार्यकर्त्यांनी धरला. वसमत विधानसभा आमदार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचाच होणार असं ठाम मत माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी सांगितले. यावेळी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, जिल्हा अध्यक्ष दिलीप चव्हाण, निहाल भैया, अनिल पतंगे, मनीष पाखरे, माधव कोरडे, अशोक श्रीरामे, फारुख भाई, डॉक्टर संतोष बोढारे, विनोद झंवर, अंबादास भोसले, बंडू मुटकुळे, मुजीब पठाण, वैशाली वाघ, सुभाष लालपुते, ठाकूरसिंग बावरी, संतोष गुठ्ठे, दौलत हुंबाड, प्रमोद देशपांडे, शकील भाई, उमेश देशमुख, ॲडव्होकेट मोसीन यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
जुन्या याच्याप्रमाणे एक जागा राष्ट्रवादीची 100% आहे. आज कार्यकर्त्याच्या मागणीप्रमाणे आम्ही हिंगोलीच्या बाबतीत सुद्धा श्रेष्ठीकडे मांडणी करणार आहोत.
वसमतची जागा तुम्ही स्वतः लढवणार आहात अशी चर्चा आहे. एकंदरीतच काय तुम्ही स्वतः काय स्पष्टीकरण द्याल?
वसमतची जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट लढवणार आहे आणि तिथला आमदार शरदचंद्र पवार गटाचा होणार आहे, एवढंच सांगतो तुम्हाला.
परंतु दांडेगावकरांनी लढावी अशी मागणी केली जाते, तुमची इच्छा काय?
आता कार्यकर्त्यांनी मागणी केली, विचार करतो ना मी त्याचा सुद्धा. हं? मी आता सांगितल्याप्रमाणे नवीन नवीन लोकांना संधी पवार साहेबांची सुद्धा द्यायची इच्छा असते, माझी असते, तर तोही विचार करू. नाही नाईलाज झाला मग त्यावेळी पक्षादेशाप्रमाणे मला निर्णय घ्यावा लागेल.
आज अर्थसंकल्प मांडलाय केंद्राने. महाराष्ट्र
तसा अर्थसंकल्पच हा निराशाजनक आहे. शेती क्षेत्र जे मागच्या 15 वर्षामध्ये भाजपच्या काळात एकदम पिछाडीवर गेले, त्याला सगळ्यात डॅमेज कंट्रोल करणं आवश्यक होतं. पण दुर्दैवानं भाजपच्या मंडळीला 70% लोक जे शेती, शेतकरी, शेतमजूर आहेत हे दिसत नाहीत. फक्त नावाला अनेक योजना जाहीर करायच्या आणि प्रत्यक्षात मात्र त्यातून फायदा नाही, असं केंद्रानेही सुरू केलंय, राज्यानेही सुरू केलंय. त्यामुळं ह्या अर्थसंकल्प माझ्या दृष्टीनं पूर्ण निराशाजनक आहे आणि महाराष्ट्रावर तर अन्याय करणार आहे.
तुम्ही राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आहात. राष्ट्रवादी विधानसभेत महाविकास आघाडीकडनं किती जागावर दावा करणार आहे? काय चर्चा झाली का?
साधारण 80 ते 90, 80 ते 90च्या मध्ये सगळ्याच पक्षांच्या जागा राहतील.
वसमतमध्ये लढत कशी असणार आहे? कारण ती ऐकायला लोकांना उत्सुक आहे. वसमतची लढत कशी असणार आहे?
वसमतला लढतच नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हा वन वे निघणार आहे वसमतला.
वसमतचे विद्यमान आमदार चंद्रकांत नवघरे माघारी शरद पवारांकडे येऊ शकतात अशी चर्चा आहे. तुम्ही मनधरणी करणार आहात का त्यामध्ये?
नाही, या बाबतीत पक्ष निर्णय घेईल. मी वेगळी मनधरणी करण्याचं काही कारण नाही. आम्ही काही त्यांना जा म्हणालो नाही. त्यांनी त्यावेळी तो निर्णय घेतला. परत यायचा निर्णय सुद्धा त्याचा निर्णय पवार साहेब घेतील. मी काही त्याच्या बाबतीत बोलणार नाही.
तुमचं जर ओपिनियन विचारलं, सजेशन विचारलं तर?
माझं मत विचारलं तर पवार साहेबाला देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.